मला एवढंच कळत नाही, जर एका दिवसात तुमचं राजकारण बदलू शकतं, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, मग एका दिवसात डिसिजन का नाही घेऊ शकत? का डिसिजन घ्यायला एवढा वेळ लागतोय? आम्हाला डिसिजन पाहिजे आणि लवकरात लवकर पाहिजे.
आता व्हायरस आला की येतील लगेच आमचे पाय पकडत. आता व्हायरस येऊ दे, मग आम्ही पण बरोबर.
आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहतोय पूर्ण भारतामध्ये मुलींवरती होणारे अत्याचार हे काही त्याला थांबत नाहीये. सरकार त्यावरती काही उपाययोजना करत नाहीये, नवीन प्रकारचे कायदे आणले जात नाही. आपण पुण्यातल्या कात्रज चौकामध्ये आता उभे आहोत आणि त्या ठिकाणी एका कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन आंदोलन करत आहेत. आपण त्यांच्याकडनं आणखी माहिती जाणून घेऊ.
आपल्याकडे जे काही आत्ता चाललेलं आहे, म्हणजे बदलापूर झालं, कोलकाता झालं, ज्या काही गोष्टी झाल्या, ह्याच्यामध्ये आम्ही स्वतः मुलांना शिकवतोय, मुलींना शिकवतोय, आम्ही स्टाफ देतोय, सगळीकडे नर्सेसचा चोवीस तास स्टाफ पुरवतोय. कोविडमध्ये पण आम्ही तेवढेच हे ताकदीनं लढलो, चोवीस तास आम्ही सेवा करतोय. मग आमच्या सेवेसाठी का कोण उभं नाही आहे?
पिता मोरे, आमच्या संस्थेचं नाव वैदयनाथ पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. मला एवढंच कळत नाही, जर एका दिवसात तुमचं राजकारण बदलू शकतं, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, मग एका दिवसात डिसिजन का नाही घेऊ शकत? कोविडच्या वेळेला आम्ही आमचं जीवाचं रान करून इथे सगळ्यांना सेवा दिल्या, मग आत्ता का नाही आमच्यासाठी उभे राहताय तुम्ही? का डिसिजन घ्यायला एवढा वेळ लागतोय? आम्हाला डिसिजन पाहिजे आणि लवकरात लवकर पाहिजे, नाहीतर जर मेडिकल फील्डने जर काय स्टँड घेतला तर खूप घाण होईल. मग भर चौकात त्या भिकमंग्याला फाशी झाली पाहिजे. मला बाकी काही माहिती नाहीये.
इलेक्शन जर आलं तरच तुमचं म्हणजे प्रत्येक रेप ही गोष्ट तुम्ही इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये का घालताय ना? बदलापूरला झालेल्या घटनामध्ये एक ही सरकार दुसऱ्या सरकारवर नाव घालतंय. तुम्हाला हे कळायला पाहिजे ना की एका मुलीवर झालेला बलात्कार आहे. आणि एक सर्वसामान्य तुम्ही आपल्या लॉनं ना, गव्हर्नमेंट लॉनं ना एक एक्झाम्पल सेट करून ठेवलेलं आहे. तीन तीन चार चार वर्ष एकदा रेप झाला की चार वर्ष तुमचा न्याय भेटायला टाईम लागतो. मग त्याच्या ना त्याच्यामध्ये रेपिस्टला असं वाटून गेलं की आता काही नाहीच नाही. हां, चार वर्षामध्ये जर तुम्ही जर एक एक ह्याला चार चार वर्ष जर तुम्ही लावू शकता एकाला रेपला केस फाशी शिक्षा देण्यासाठी, तर मग काय फायदा आहे ना? रेपिस्टला एक्झाम्पल सेट झाल्यासारखं झालं की आम्ही कितीही काही झालं ना तरी आम्हाला काही होऊ शकत नाही. या कोठडीतून त्या कोठडीमध्ये जाऊ शकतो, त्या कोठडीतून त्या कोठडीमध्ये जाऊ शकतो, तारख्यावर तारखा येतात पण न्याय मिळत नाही आहे. हां, किती दिवस ह्याच गोष्टी घडणार आहेत? आज आज रोज कितीतरी रेप होत आहेत. काही गोष्टी तर शर्मनाच्या नावानं पुढे पण यायला गेल्या तर काही लोकांना काही लोक नोंदी पण करत नाहीत. बदलापूरमध्ये झालेल्या घटनाला पाच दिवस कसे लागू शकतात लाईव्हमध्ये येण्यासाठी?
जी कोलकात्याला घटना झालेली ती घटना हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमधलेच लोक स्वतः पुढं आणून देत नाहीत, सुसाईड अटेम्प्ट सुसाईड दाखवत आहेत. ह्या गोष्टी कशा होऊ शकतात? आम्ही चोवीस चोवीस तास तुमच्यासाठी कामे करतो ना, मग हे काय आमची फक्त एकट्याचीच लढाई नाही ना. आम्ही आमच्या मेडिकल फील्डमधल्या माणसाला जर ह्या गोष्ट घटना झाल्यात मग आम्ही पुढे यायचं आहे, तर उद्या तुमच्या पण होऊ शकतात ना. हे प्रत्येक सिटीजनचं काम आहे की ह्या गोष्टीबद्दल कशा कधी ना कधीतरी आपल्याला पुढं होऊन ह्या गोष्टी कुठेतरी निर्धारित आणावं लागतील.
आपण पाहिलं की अशा प्रकारे आता विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मी सागर गवळी, कॅमेरामॅन ज्योतिबा सावंतसह, MaharashtraNewsMarathi, पुणे.